माध्यमांशी फार जवळचा संबंध आला आणि वेगवेगळ्या पद्धतीनं काही निर्णय देखील मला त्या काळामध्ये घेता आले. मग विशेषतः जो पत्रकारांवर हल्ल्याच्या संदर्भातला कायदा होता, तो कायदा आपण त्या काळामध्ये सुरू केला. त्यासोबत पेन्शनचा जो विषय होता तो आपण मार्गी लावला. मला कल्पना आहे की तो अजून चांगल्या प्रकारे मार्गी लावावा लागेल. त्याच्याही करता आपण याही बजेटमध्ये ॲडिशनल पैसे ठेवले आहेत. अजून त्याच्यामध्ये आपण निश्चितपणे काही परिवर्तन करतो. आपली महात्मा फुले जनारोग्य योजना ही सर्व पत्रकारांना लागू करावी असा निर्णय आपण मागे घेतला होता. आता त्याची व्याप्ती देखील आपण वाढवतो आहोत आणि पत्रकार, त्यांचे कुटुंबीय असं सगळं त्यांना त्या व्याप्तीमध्ये आणण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न आहे, जेणेकरून आज खऱ्या अर्थानं आरोग्य सेवा ही देखील एक महत्त्वाचं आव्हान हे पत्रकारांच्या समोर आपल्याला किंवा कुठल्याही समाजातल्या व्यक्तीच्या समोर आपल्याला हे आव्हान पाहायला मिळतं आणि म्हणून त्याही संदर्भातले काही निर्णय हे आपण करतो आहोत. पण यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की गृहनिर्माणाचे प्रकल्प हे झाले पाहिजेत. आता म्हाडाची आपण लॉटरी केली, त्यात काही पत्रकारांना मुंबईमध्ये चांगली घरं मिळाली, पण त्याची संख्या ही लिमिटेड आहे. ज्या पद्धतीनं ही संख्या वाढते त्या पद्धतीनं आपला पुरवठा काही त्या ठिकाणी वाढत नाही आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता ही जी संकल्पना मीडिया टॉवरची मांडलेली आहे, खरं म्हणजे आमचे सहकारी या ठिकाणी आहेत राहुल महिवाल आणि शेखर सिंग, या दोघांनाही मी या निमित्ताने सूचना करेन की अशा प्रकारचे जे प्रकल्प होतात या प्रकल्पांमध्ये नियमात बसवून आपल्याला काय काय कामं करता येतील, जेणेकरून याची किंमत कशी आपल्याला कमी करता येईल, तो आपण प्रयत्न केला पाहिजे. तसं एखादं टेम्पलेट जर आपल्याला तयार करता आलं, आता त्या भागातले रस्ते असतील, तिथले पेरिफेरियल डेव्हलपमेंट्स असतील, या सगळ्या जर आपण आपल्या नियमात बसून जर त्या ठिकाणी करून दिल्या तर कदाचित त्या प्रकल्पावरचा त्याचा लोड आपल्याला कमी करता येईल आणि त्यातनं या ज्या किमती आहेत त्या किमती निश्चितपणे कमी करता.